नमस्कार, गौरी गणपती विसर्जन. हे बघा, आता घरातनं बाहेर काढतायत, चालू आहे. हे बघा, इकडे पण गणपती आहेत. गौर गणपतीचं विसर्जन चालू आहे.
मूर्ती मामा की.
हे बघा. गौर गणपती. अरे गप.
गपले गपले. हा कोणचा फोन? या रोंग्याचा फोन आहे. माझ्याकडे कुठे किस्सा वाला आहे काका?
ह्याच्या मध्ये मध्ये चालू का पुढं?
हे अरे चल पुढं.
पुढं.
वाजत नाही. हा बघ, म्हणायचे इथं घरात ढोल आणि ताशे आहे ना.
गणपती विसर्जन चालू आहे. रस्ता रस्ता विसर्जन चालू आहे. गणपती विसर्जनचं चालू आहे. हे बघा गणपती. हा, ठीक आहे, मस्त गणपती आहे.
ही जरा चालू आहे. ठीक आहे, ठीक आहे.
सर्वांगी सुंदर उडले जोराची, कंठी लगे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाचा बारा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
माझा कैवारी आला, हो माझा कैवारी आला. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे दास आम्हा विठ्ठल विठोबाचे दास आम्हा विठ्ठल विठोबास रामा, विष्णुदास रामा, जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. लावरी कर लावरी कर देवनी वाटली पाहे हो देवा.
मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
गणपती विसर्जन. अरे गणपती बाप्पा! हा बस. आणि आता गणपती विसर्जन झाले आहेत, गौरी गणपती. आपला ब्लॉग एवढाच. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. हे बघा, हे विसर्जन झालेले. हे बघा पेवतायत. चला आता जाऊया आता प्रसादला. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. प्रसादला आता जाऊया, चला. हे प्रसाद चालू आहे बघा. आणि आपण आता प्रसाद घेतलेले आहे. हे बघा.
अरे पण दिसत नाही.
आमच्या गणपतीचं विसर्जन झालं.
चला, गणपतीचं विसर्जन झालं आहे आणि हा प्रसाद आता भेटला आहे. हा एवढाच आपला ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा. चला, धन्यवाद.